Hello, good morning. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज डायरेक्ट बेडवरती ब्लॉग स्टार्ट करायला आले. हे काढून घेते जरा कपडे सुकलेले. आणि बाळसुद्धा मस्त झोपलं आहे, आंघोळ वगैरे झाले त्याची. आणि आता अरे बाबा मला हां
मम्मा मला नाही खायचा.
मला नको सांगू. तर आता पटापट पटापट कामं उरकायचे आहेत. पावणे अकरा वाजायला आले, अजून काहीच नाही. लवकर उठूनसुद्धा हा उठला ना बाळ, नित्यांश उठला का सगळं राहतं. म्हणजे तो खेळतो पण त्याला रडत होता, भूक लागली, मग त्याला दूध दूध पाजा, परत त्याला हे करा ते करा, रडत बसलेला. त्याच्यामुळं माझं सगळं काम राहिलं. बेड वगैरे आवरून झालं माझा. आता भांडी राहिले तर लादी पुसायचे, झाडू मारायचं आहे, गौरांशला डब्याला असतो उपमा नेणार आहे तो उपमा बनवायचा आहे. तर असं सगळं राहिलं आहे माझं. आणि बघूया कसं काय होतं आहे रुटीन, कारण फटाफट फटाफट बा बारा सव्वा बारा साडेबारा कधी असतात तर माहीत नाही पडत. तर मग फटाफट कामाला लागायला लागणार आहे. रोजचं तर तेच असतं आहे आणि रुटीन माझं रोजचं सकाळचं सा असंच असते. उठायचं, देवपूजा करायची, मग सगळं यांच्या दोघांच्या पाठी, मग कामं, त्या जेवणाचं आई बघतील जेवण बनवायचं. आता मी पटापट बाकीची कामं करते, जसं भांडी, झाडू, लादी, परत कपडे आता मशीनला टाकले तर आम्ही संध्याकाळी लावतो. गौ याची आंघोळ, बा गौरांची आंघोळ, याची तयारी, त्याला नाश्ता आता दिला आहे तर तो खारे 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 करायला लागतं. हे असंच हे सेम रुटीन असतं आहे माझं सकाळचं. तर प्रत्येक प्रत्येक ज्या आई झालेल्या आहेत त्यांचं सेम असंच असेल की आपलं पूर्ण दिवस याच्यातच जातो. फक्त दुपारचं मला दीड दोन वाजल्यापासून भेटतो टाईम तेवढाच, त्याच्यात पण व्लॉग मला थंबनेल वगैरे बनवून अपलोड करायचा असतो, तर ते सगळं असतंय. परत आता मला मशीनचं आज बघायला लागेल, नाहीतर मग पी एम जी बीतच घेऊन जायला लागेल, ते काय मोटरला झालं आहे तर, कारण मला ब्लाऊज राहिला आहे शिवायचा. आणि चला आता जास्त बडबड नाही करत. आणि मी सोडायला आम्हीच जाणार आहे गौरांशला आज, कारण भाऊ नाईट करून आलेत तर झोपलेत. आणि मग जाऊ दे, मीच जाते, यो पण झोपलेला असतोय. जा गौरांश पटापट खा.
मला मगनच नाही झालं.
हॅलो बोल, हाय कर, गुड मॉर्निंग बोल. मनच नाही झालं त्याला बाहेरचं खायचं म्हणत, आता सगळं बाहेरचं बंद केलं सगळं. आता ते शब्द वाचून घे गौरांश, ते घे लिहिले ते रोज वाचून घ्यायचे तर वाचायची प्रॅक्टिस होणार. तर मला बिलकुल टाईम नाही बोलायला. आता मी ब्लॉग नंतरच कंटिन्यू करेल. पटापट पटापट कामं उरकते.
मला
गौरांश चपाती संपव, गौरांश चपाती संपव, लवकर संपलेली पाहिजे मला.
आता मी शाळेत जातो.
आणि
आला तसा.
नित्यांशचा fece reveal लवकरच करू आम्ही, बघू जरा दोन तीन दिवसात ठरवते मी.
आता आता चालायला.
असं बोलता बोलता चौथा महिना आपण पूर्ण होईल, पण बघूया कधीतरी करते मी असं एकदम काहीतरी असेल तर. आता कोणता सण आहे का, आता नवरात्र आहेत, बघूया नवरात्रीमध्ये करते मी. तर चला.
आणि इथं घेतलेला मी उपमा बनवायला, कारण गौरांशला टिफिनला द्यायचा होता उपमा. उपम्याची आठवणच येत नव्हती म्हणजे टिफिनला द्यायचा. चपाती होती तशी आईंनी बनवलेली, पण बोललो किती दिवसातून जाऊ दे उपमा बनवू दे. आम्ही नाश्त्यालाच बनवणार होतो, पण काय बोलतात चपात्या खाल्ल्या मी, आई बाबांनी सुद्धा चपाती खाल्ली, त्याच्यामुळं मग उपमा नाही बनवला. म्हणून मग आता गौरांशला टिफिनला मी उपमा बनवून देते आणि त्याने मस्त असं पोट भरून खाल्ला. आता उद्यासुद्धा त्याने उपमाच मागितला आहे, बघूया उद्या काय देते मी. तर आता पटापट बनवून घेते. आणि एवढी घाई होते ना, डेंजरवाली घाई होते, खूप म्हणजे खूप घाई होते एवढी की सांगायलाच नको. सकाळी उठल्यापासून ते गौरांश शाळेत जाईपर्यंत किंवा मी जेवेपर्यंत, म्हणजे बोला गौरांश शाळेत जाईपर्यंत माझी घाईच असते.
गौरांचा उपमा आता रेडी होईल. आता मी झाले लादी वगैरे पुसून भांडी घासली, आता गौरांची तयारी करायची. गौरांशनी पसारा काढलाय, म्हणजे खेळत होता. चला खेळणार तर पसारा काढायला मला काय वाटत नाही. चला आता त्याला कपडे घालते, तयारी करते आणि मग निघू स्कूलला गौरांशला घेऊन. वाजलेत बाराला, अजून दहा मिनटं बाकी आहेत. आज थोडंसं लवकर झालं, लवकर उठलो म्हणून साडेआठ वाजता उठलेले मी.
मम्मा, गाडी दाखव.
गौरांशने केवढी छान गाडी बनवली. असं खेळला तर मला काय वाटत नाही, एवढं बरं वाटतं ना खेळलं तर. म्हणजे खेळणे घेतलेल्याचा काहीतरी म्हणजे
काहीतरी वाईट आहे, वाईट आहे, उपाय उपाय.
चीज होतं. आता फनी काय उपयोग, उपाय नाही, उपयाय काय उपयाय. अरे फणी कुठं आहे माझी? गौरांश फणी रे माझी.
माझं मलाच नाही माहिती.
हां चलो केस विंचरते मी.
तुझी फणी ढणी.
आज ना गौरांश, आज नाही काल ना गौरांश, काल गौरांच्या टीचरचा बड्डे होता.
हम्म.
तर आज सगळी मुलं आणणार आहेत. आता मुलांना कसं माहिती बड्डे ना, तर मग माझ्याकडनं अशी ही डोक्याला घालायची आहे आणि नवीन आहे, मी वापरलेली नाही अजून.
हम्म.
दोन आहेत, तीन आणलेल्या, त्यातली एक मी पर्पल कलरची लावलेली आणि काय म्हणतात बेबी पिंक कलरची एक आहे आणि या कलरची एक आहे. तर नाही का आपले काय बोलतात त्याला रेडीमेड असते ती आपण डायरेक्ट लावू शकतोय. तर आहे तशी आहे, नवीन आहे. त्याच्यामुळे आता टीचरला बोललो काय द्यायचं, यो बोलतोय पेन दे, पण बोललो पेन पण देते आणि हे पण देते. तर असं मी रॅप करून देते.
जाऊ दे. तर मग आता मी असं हे रॅप करते आणि पॅक करून घेते, तोपर्यंत तयारी करून घे.
दोन पेन आणि एक गजरा.
आता यो दोन पेनांवर आलाय, एक पेन सोडून.
नाहीतर दोनच दे.
हां, अजून अजून काय फरमाईश आहे?
अजून काय नको. हा,
अजून काय फरमाईश आहे?
नाही, दोनच दे.
आता तू कपडे घाल चल. तर फटाफट पॅक करते.
आणि आता वाजलेले होते दुप संध्याकाळचे पाच आणि आता मी चहा ठेवलेला आणि अशीच म्हणजे केस वगैरे काय विंचरले नाही काय नाही, अशीच उठली. बाळसुद्धा झोपलेलं मस्त. तर मग मी चहा ठेवला, कारण चहाशिवाय दिवस किंवा दिवसाची सुरुवातसुद्धा होत नाही आणि दिवसाचा काय म्हणतात दिवस संपतसुद्धा नाही, तर असं असतंय. तर आता मी मस्तपैकी चहा ठेवला, त्याच्यात आला टाकते. आलं टाकलं ना चहामध्ये की एक वेगळंच आणि मस्त लागतं असं तिखट तिखट चहा. चहा ठेवला एका साईडला आणि चहा उकळतोय तोपर्यंत मग मी घेतलं भांडी लावायला, कारण खूप जाळीमध्ये खूप भरलेली भांडी. आणि हे माझं रोजचं रुटीन असतंय. जसं संध्याकाळचं पाच वाजता ओ निघायचं रूममधून, त्याच्यानंतर मग चहा ठेवायचा किंवा चपाती असेल चपाती, भाकरी असेल तर भाकरी करायच्या, भांडी लावायची, हे माझं रोजचं रुटीन असतं आहे. त्याच्यानंतर मग भांडी लावून झाल्यानंतर मग मग मशीन मी सेट करून ठेवते, कारण पाणी साडेसहापर्यंत येतं, सव्वा सहापर्यंत नळाला, तर मग मशीन सेट करून लावून ठेवायची. मग नंतर साडेसहा वाजता मशीन लावायची. असं माझं डेलीचं रुटीन असतं आहे. आणि मग दिवाबत्ती वगैरे करायची, मग चपात्या असतील तर चपात्या बनवायच्या. चपात्या थोड्या लेट बनवते आता मी, भाकरी पाच वाजता बनवायला घेते मी. आणि आता भांडी लावून झालेत आणि मस्तपैकी चहामध्ये आता दूध टाकते. खरंच आला टाकलेला चहा एकदम बेस्ट आणि एकदम भारी लागतो. तर आता मग मी चहामध्ये दूध टाकले, ते उकळत आहे तोपर्यंत आता मी बाळवती धुवून घेते. आणि वेणी वेणीचा जो रबर सोडला आहे ना तो बांधलाच म्हणजे हे लावलाच नाही, तर अशीच ठेवले. आणि मग पहिला मी कामं करून घेतले. आणि माझी ही रोजची म्हणजे माझी ही सवय आहे की पहिला मी कामं करून घेते आणि मग मला बसलेलं आवडतं. कामं ठेवून बसायला मला आवडत नाही. आणि बाळोती अशी म्हणजे दिवसातून पाच सहा वेळा होतात आणि मी असा गठ्ठा करून ठेवत नाही, म्हणजे पाच सहा जमले की मी धुवून टाकते, पाच सहा जमले की मी धुवून टाकते. आणि एकदमच गठ्ठा जमवला तर मग खूप होतात आणि मग लागतातसुद्धा, कारण आता पाऊससुद्धा पडते तर बाळ मग सू करत आहे. आणि थोडीशी भांडी होती मग अशी घासलेली आईंनी दुपारी त्यांनी जेवलेले वगैरे. सकाळी मी घासते, व मग दुपारच्या आई घासतात, परत संध्याकाळचे मी, रात्रीचे मी, असं म्हणजे आमचं चालू असतं आहे ज्याच्या हातात तसं. तर मग आईंनी दुपारची घासलेली भांडी पण थोडीशी दोन तीन ताटं होती.
तर ती घासून घेतली आणि त्याच्यानंतर मग मी बाळती धुवायला सुरुवात केली. आणि भांड्यां भांड्यांचं तर काय बोलायलाच नको, आमच्या घरात एवढी भांडी होतात ना घासायला, अरे बापरे, एकदम म्हणजे काय सांगूच शकत नाही. एकटी जर असेल ना, एकटी एकटा माणूस घरात आमच्या, म्हणजे असं एकटी एकटं लेडी, आणि तर ती तर पूर्ण येडी होऊन जाईल, कारण डेंजरवाली भांडी असतात. आता मी मला जेव्हा नित्यांश झाला, आता मी घरी आलेली इथं सासरी, तेव्हा तर आईंची म्हणजे भांडी घासून जेवण बनवून सगळं बनवायच्या, त्या सगळं करायच्या, पण अशी हालत व्हायची ना, तरी मग मी मदत करायचीच, पण भांड्यांच्या आमच्या घरात भांडे होण्याची कमतरताच नाही.
चलो झाली थोडीशी भांडी झाली, कपडे काढून झाले, अजून टाकायचे आहेत, बाळवती धुवून झाली. आता मग एक पार्सल आलंय, मस्त शीट मागवलेलं. खोला हो जरा, हो जरा खोला ना.
काय करू? खोल नाही सोडत.
चला आज नवऱ्याला देते खोलायला. कशी खोलण्याची स्टाईल बघा. आला या पोराला तर हवा जरा वेगळे पीस दिलेत काय? हम्म प्रिंट वेगळे आले.
थोडासा मोठा पण आहे त्यापेक्षा. पोऱ्या मोठा होते म्हणून मोठा पाठवला त्यांनी. आणि हे पाठवले तीन.
मग तीनच होते.
तीनच होते.
हम्म
चल जाता मग. दरवाजा खोल.
पद्धत नाही, बिलकुल शिस्त नाही. हीच पोऱ्याला आले. तर मी मागवलेले या शीट अशा, पण छान आलेत.
पाच, आठ, सात, आठ, दहा,
प्रिंट वेगवेगळे आलेत. मी ही मागवलेली का वेगळी मागवलेली काय माहिती, पण प्रिंट ही सुद्धा छान आहे. आपल्याला काय करायची प्रिंट, पण प्रिंटसुद्धा छान आहे आणि हाय क्वालिटी छान आहे.
नऊ.
मिशोवरून मागवल्यात मी बहुतेक प्रोडक्ट मिशोवरूनच. असे तीन मागवले, तीन आलेत एकशे एकोणसाठ रुपयाचे, कारण ते पहिल्याचे फाटलेले म्हणून तर छान आलेत.
मग नऊ दिसत ना.
तुला माहिती तू किती मारल्या, मारायच्या ना मोठ्या मोठ्या जागा आहे ना.
नाही, छोटे छोटे होणार.
तर गौराशने ना मग काय जेवायची इच्छा नाही मला.
म्हणाली जेवून घे, नऊ वाजले.